हॅलो सर्वांना, गुड इव्हिनिंग. आज मी एक रेसिपी करणार आहे, म्हणून मी आधी बोलते तुमच्याशी. आज मी रेसिपी करणार आहे ती आहे याची एक चटणी बनवणार आहे, जी चटणी 4-5 दिवस टिकते पण फ्रीजमध्ये ठेवली तर, आणि अतिशय चविष्ट आणि आपल्या घरातल्या साहित्याने ती बनते. सपोज आपल्याकडे एखाद्या वेळेस भाजी नसेल तर ती चटणी आपण दह्यामध्ये वगैरे घालून डीप म्हणून पण खाऊ शकतो, प्लस ती आपण कोशिंबीर म्हणून पण वापरू शकतो. तर मी वापरली पण आहे पुढच्या रेसिपीमध्ये, मी दाखवते तुम्हाला. पण आत्ता मी एक क्लिप टाकते, ती फक्त ह्या चटणीची असेल, 2-3 मिनिटात संपेल ती क्लिप आणि अतिशय सोप्या पद्धतीने ते करतात आपल्या घरातल्याच साहित्याने. सो चला मी दाखवते तुम्हाला. इथे ही ग्रीन चटणी बनवण्यासाठी मी घेतली आहे कोथिंबीर स्वच्छ धुवून, पुदिना घेतला आहे तेवढाच, 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, 3 मिरच्या घेतल्या आहेत आणि 1 इंच आलं घेतलं आहे. सो ते मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आता त्याची कन्सिस्टन्सी बघा कशी आणि किती आहे ती, ही पहा इतकी आहे. सो ही झाली चटणीची रेसिपी. आता ही चटणी आपण कशी खाणार आहोत, तर मी त्याचं असं डीप करून दाखवते तुम्हाला, कारण मी त्या दिवशी सोया राईस असा केलेला. सोया राईस बरोबर मी ही चटणी अशी त्या दह्यामध्ये मिक्स केली, त्याच्यात थोडं रॉक सॉल्ट टाकलं, अशी मिक्स करायची. आता ही चटणीच झाली आपली, दह्याबरोबर मिक्स झाली, हे डीप तयार झालं एक छान. आणि त्याच्यामध्ये थोडं रॉक सॉल्ट टाकायचं, पिंक सॉल्ट असतं ना आपलं, इथे मी ते टाकते आहे. मोस्टली सलाड वगैरे आपण करतो ना, त्याला हे पिंक सॉल्ट वापरायचं, छान लागतं, चव पण छान लागते. एरवी व्हाईट सॉल्टच वापरायचं, म्हणजे मी तरी तसं करते, बाकी प्रत्येकाची चॉईस असते म्हणा, माझी ही चॉईस आहे. म्हणजे सलाडसाठी मी हे पिंक सॉल्ट जास्त वापरते, म्हणजे वापरते प्रमाणातच पण वापरते असं म्हणायचं होतं. ओके, आत्ता हे असं. आणि मी मगाशी बोलले ना कोशिंबीर म्हणून पण यूज करू शकता, तर ते मी पुलाव खाणार होते, त्या म्हणजे सोया राईस खाणार होते, तर त्याच्याबरोबर मी हे असं करून खाल्लं होतं आणि ते पण अतिशय चविष्ट सुंदर लागलं मला. फारसं काही टाकलं नाही मी कोशिंबीर असं म्हणून, जस्ट मी काकडी टाकली आणि मस्त लागलं ते. सो ही झाली चटणीची रेसिपी, एकदम इझी आहे, करून बघा. ही चटणी तुम्ही चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा.